तुम्ही
आम्हाला नाही, आम्हाला असलं जर क- कसं काय आम्ही तुमच्यात लग्न करावं असं?
ए तुझ्यामुळे ना माझ्या पोरीची सोयरीक मोडायला लागली बरं का. तू पहिला निघ मोडायला चालाय म्हणजे निघ पहिला.
मोडायला चाललंय. अहो, सोयरीक माझ्याशी मामा.
अरे तू कोणी पहिला हो बाहेर चल घरात तिकडं पळ, चल. ह्याच्या आईला, ह्याच्या बस आतमध्ये.
ओ मामा,
अहो निवळ नालायक हे.
मामा, अहो सोडा की मला, मला.
अरे काय सोडा की आज जातो का? अहो दो-
बरं येऊ का आम्ही आता मामा?
चालतंय
त्यांनी मला सांगितलं मुलगी तर आवडलेली. आता मोठ्या भाऊ यांना त्यांनी आम्ही काय करू, बाकी घरच्यांना वगैरे सांगू आणि आपण काय असेल ते मिसळून बोलणं करू.
चालतंय.
हां, बरं अजून काय बोलायचं का? आणि एखादा मोबाईल दिला तर चालेल का? म्हणजे मी मोबाईल आज गिफ्ट देतो, म्हणजे यांचं बोलणं झालं तर अजून त्यांचे मन जुळून येतील.
काय आता काळाबरोबर चालायला लागते.
हां,
देऊन टाका, काय हरकत नाही आमची.
मामा, ओ मामा,
ए, ए, अरे अरे आईला
अहो काय लावलंय तुम्ही हे?
काय अरे येडा येडा झाला काय तू पोरा बाहेर?
तुम्ही कस काय माझ्या परस्पर गुड्डीचं लग्न जमवले?
मग तुझ्या परस्पर म्हणजे तू कोण लागून गेला?
मी कोण लागून गेलो? मीच होणारा नवरा आहे गुड्डीचा फक्त.
कोण म्हणलं तुला? हा
कोण म्हणलं म्हणजे काय? माझं प्रेम आहे तिच्यावर लहानपणापासून.
हे हे बघ तिथं लग्न ठरवलं बरं का, बावळटपणा करू नको तू.
नाही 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 नाही, मला काय माहित नाही गुड्डीला घेऊन जातास तुम्ही. ए तू कोण आहे रे?
नवरदेव ये बघा
ए नीट बोल नाही, तुला कळतं का काय? होणारा नवरा आहे तिचा त्यो.
नाही नाही, मला काय माहित नाही, मला पाहिजे गुड्डीचं, माझ्याशी लग्न करायचं मला, मला काय माहित नाही बाकीचं.
म्हणजे
ए, अरे आधी कशाला तमाशा करतो पाहुण्यांपुढं?
तुला बोलतोय का तू? गप्प बस. ए कुठे चल ग.
अरे
ए ए हे ज्या आईला.
अहो ही मामा असलं तर आधीच आम्हाला सांगायचं ना तुम्ही.
ए
यांचं यांचं ते असं ही का झगट आहे काही?
नाही, काही नाही.
अहो नाही नाही, तसं काय नाही.
त्याला
हे
मग यो कोण आहे?
अहो यो भाचा आहे माझा, पण याला कुणी भरून दिलाय काय माहिती, सारखं म्हणतंय हिच्या बरोबर लग्न करायचं.
बरं तू कस काय मग?
अरे तो थांब ना मामा, तुम्ही असलं काय करायला लागले राव? तुम्हाला माहिती ना माझा लहानपणापासून प्रेम आहे माझं तिच्यावर.
अरे पण ह्याला रुपडी कमवायची अक्कल नाही, याला घर ना दार, याला कस काय पोरगी द्यावा आम्ही? हा हिंडत आहे बोंबलत नुसतं हे.
हे का मामा, आता तुम्हीच आहे ना, तुम्हीच लहानपणी मला चिडवायचे बरं का, माझा जावा याला, माझा जावा याला, तुम्ही चिडवत होते का नाही? ए कुठे सांग की मामाला, आपण लहानपणी खेळ भांडे खेळायचो.
आपण ते लहानपणीच होतं. अरे ते वेगळं, आता असं काय करतो?
अहो अख्खी वस्ती तुमची मला दाजी दाजी म्हणायची हो लहानपणी.
वस्तीचं अक्कल गेलते आमच्या, म्हणून म्हणली तुला दाजी बाबा माफ कर आता आपण निघ घेतून पाहिला जा. हा
पण मी काय म्हणतो, जाऊ द्या ना, द्या ना गुड्डीचं लग्न माझ्याशी लावून.
काय गुड्डीचं लग्न तुझ्याशी? अरे पोट भरायची अक्कल आहे का तुला? हा शिक्षण नाही झालं तुझं, नोकरी ना धंदा ना पाणी, माझी पोरगी काय उपाशी मारू का? नाही ग बाहेर पाहिलं इथून.
अहो पण माझं प्रेम आहे ना गुड्डीवर मामा, पाया पडतो राव मामा, माझं
अहो
अरे पाय पाय सोड माझं आणि निघ इथून पाहिला बाहेर, तुला सांगतोय बरं का.
लग्न लावून द्या मामा.
ऐका ना, मी काय म्हणतो, त्यांचं असलं मन तर करून टाका लग्न.
अरे काय बोलताय पाहुणं तुम्ही?
नाही आम्हाला नाही, आम्हाला असलं जर क- कसं काय आम्ही तुमच्यात लग्न करावं असं?
ए तुझ्यामुळे ना माझ्या पोरीची सोयरीक मोडायला लागली बरं का. तू पहिला निघ इथून.
मोडायला चाललंय.
मोडायला चालाय म्हणजे निघ पहिला.
अहो सोयरीक माझ्याशी मामा.
अरे तू कोणी पहिला हो बाहेर चल घरात तिकडं पळ, चल. ह्याच्या आईला, ह्याच्या बस आतमध्ये.
ओ मामा,
अहो निवळ नालायक हे.
मामा अहो सोडा की मला मला.
अरे काय सोडा की आज जातो का? अहो दोनदा पोलिसांनी ह्याला जेलमध्ये टाकलाय आणि असल्याबरोबर कोण सोयरी कराय मोकळं?
ए गुड्डे, अगं तू तरी सांग ना मामाला दार उघडायला लाव की.
गप्पे गड्ड्या. अहो या गड्ड्याला चड्ड्या नाही घालायला आणि ह्याच्या बरोबर लग्न लावू का पोरीचं?
पण मी काय म्हणतो, एवढा राडा करूस तर आता त्याला हाक. अरे तुझं लग्न होईन कुठं तरी, यांचं जमलेलं कशाला मोडतोय आता?
अरे आधी जरा शांत राहणार आहे तू.
बरं अजून काय करतो काम?
अगं पण माझं प्रेम आहे का गुड्डेवर?
काम आहे बाबा, काम काय करतो तो?
अहो तीच तर अडचण आहे, काम काहीच करत नाही, बोंबलत हिंडतय गावभर नुसतं.
कस काय पोरगी देईन मामाची जरी असली तरी.
अहो पण माझं प्रेम आहे ना तिच्यावर, सांगतोय राव बोंबलू बोंबलू माझं प्रेम आहे माझं प्रेम. अहो मामा वडापावची गाडी टाकतो, समोसे विकतो, काही करतो, पण गुड्डीचा हात हातात द्या राव माझ्या.
अरे वडापाव आणि तोंडाच्या इतके दिवस मेला होता का मग? तवा टाकायची ना गाडी.
अहो सांगा की राव आमच्या मामाला समजून पाहुणं.
बरं ऐका, आम्ही जातो, त्याला सोडा नाही तर बांधून ठेवा, तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे.
मामा.
पण आम आमचं पसंत आहे, तुम्ही एकदा आमच्या घरच्यांपाशी सविस्तर चांग आमच्या डोळ्या देखत दिसलं म्हणून आम्ही काहीच करू शकत नाही.
तुम्ही काही शंका घेऊ नका, हे निवळ बावळट पोरगे, मी येड्यांच्या इस्पितळात ह्याचा नंबर देऊन ठेवतो.
त्याला झटके येतात अधून मधून, ते नका मनावरती घेऊ त्याच.
हा तुम्ही ते बघितलं बाबा लगीन.
काही ऐकू नका यांचं, खोटं बोलते ते, खोटं बोलायले सगळे.
नाही नाही ते बाबा लगीन आहे, त्याच्या नादी नका लागू तुम्ही, ते येडे.
बरं मामा मी काय करतो आता, तुम्ही जातो, तुम्ही यांचं बघून घ्या. चल.
नाही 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 तुम्ही काळजी करू नका, ह्याच्या नाकावर टिचून.
गुड्डे ए गुड्डे गुड्डे, अगं दारू काढ आणि बॅग भर, आपल्याला जायचंय आपल्या घरी.
अरे काय बॅग भर, बॅगा तरी आहेत का तुझ्याकडे?
अहो मामा सोडा की राव मला.
आता काय सोडा हा? आता तिथं
अहो लय मुतायला आली मला, इथं सोफ्यावर करू का काय?
ए थांबे बाबा, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
गुड्डे चल गुड्डे.
ए ए ए
ए
अरे टरमाळ्या, तुला सांगितलं ना इथून पहिला बाहेर जा म्हणून.
अहो मामा जाऊ द्या की गुड्डेला, मला माझ्यासोबत द्या की राव पाठवून.
अरे तुझ्यासोबत काय कारण आहे पाठवून द्यायचं? तुझी लायकी आहे का लग्न करायची? तुला एक सल्ला देतो, तू आयुष्यभर लग्न नको करू, तसाच राहा तसाच मर.
गुड्डे सांग की मामाला तुझं प्रेम आहे माझ्यावर.
घेऊन त्याला विश्रांती.
बरं एक काम करतो, लग्न करायचं कुठे बरोबर?
हा हा
अरे कच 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 लग्न करायचं ना, चल माझ्याबरोबर, तुला आहे ना जरा फिरायला नेतो, चार गोष्टी समजून सांगतो आणि मग लग्न लावून देतो.
कुठे? नक्की ना?
जा आधी आम्ही
नक्की नक्की. हो बरं पुढे जरा, हो पुढे पुढे पुढे, चल चल चल.
नक्की लग्न लावणार ना गुड्डे?
हा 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 हा
इडा पिडा टळोई एकदाची मामा.
पप्पा काय आहे?
काय येड आहे ते.
तुम्हाला लहानपणी कळलं नाही का पण?
तुम्ही कशाला म्हणायचे पण सारखे, मला अजिबात आवडत नाही तो. हं.